नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Jayshree Bhise Fresh channel. नवा दिवस नवी सुरुवात. तर आता आम्ही निघालो आहोत तुळजापूरला. तिथून आम्ही जाणार आहोत अक्कलकोटला आणि पाहूया पुढचं नियोजन अजून कसं होतं आहे. तर आम्ही बरोबर आता सहा सहा वाजताच्या शिवशाहीने बस शिवशाही गाडी इकडे आणि अकरा वाजेपर्यंत आम्ही तुळजापूरमध्ये पोहोचू. तर देवीचं दर्शन वगैरे करून आम्ही जाणार आहोत अक्कलकोट स्वामींच्या दर्शनाला. तर आता मेसेज येतात काहीतरी. आता आम्ही नाश्ता वगैरे केला मस्त जरा एका हॉटेलला आणि आता निघालोय. गाडी थांबलेली होती. तर मस्त आणि झोप पण नाही आहे, थोडं रात्री उशिराने झोपणं झालंय आणि थोडंसं उठायलाही मग आपण काय म्हणावं, लवकर उठलो त्यामुळं. तर आता आलोय आम्ही, भरपूर अंतर आलोय, म्हणजे भिगवणमध्ये आलोय आता. तर सोलापूर आणि तिथून पुढे तुळजापूर असं जाणार आहोत. चला आता थोडं थोडं कोवळं ऊन येते, कारण आता वाजलेत पहा आठ, सकाळचे आठ वाजले एकंदरीत. तर चला भेटूया पुढे. हे पहा आलोय आता भिगवणमध्ये. तर आता फायनली आम्ही आता सोलापूरमधून निघालो आहोत आणि ऊन व्हायला लागलंय जरा, अकरा वाजले ना आता. तर आता पोहोचतोय थोड्या वेळात. अवतार झाला सगळ्या गाडीत बसून बसून, आता फ्रेश होतोय कुठंतरी, कारण खूपच अवतार झालाय. असं प्रवासामध्ये होतच नाही तरी. ठीक आहे, चला तर भेटूया मंदिरात. सो आता निघालो आहोत मंदिराकडे.
भरपूर पाऊस झालाय. हे पा पा कसलं असल्या उन्हाळ्याला असे पाण्याचे हे दिसतंय, म्हणजे किती पाऊस असतो. रुद्राक्ष वगैरे इथं पण ठेवायला लागलं. तर आता आलो आहोत आम्ही मंदिराच्या दिशेने. आता चाललोय मंदिरामध्ये. आणि पहिली कुल्फी किती खायचो आपण, पहिली किती खायची ना. चला पुढं जाऊ, पुढं घेऊ पुढं. हे तोरण आहेत मला वाटतंय ना, पण ते लग्नासाठीचे, लग्नासाठीचे. हा, हे जुन्या पद्धतीचे आहे अजून इकडे. सुरू होतं फॅन, तेच फॅन समोरच लोक उभे राहिलेत, आपल्याला नाही फॅनची हवा लागत. हे लोक इकडून इकडं कसे काय येतात काय कळानाच. दर्शन किती सुंदर केलंय. वा, मी म्हंटल ना मांड वगैरे घालतात आणि खूप छान करतात. सो आता आम्ही दर्शन केलं आणि निघालो आहे बाहेर. आणि एवढं सुंदर सजावट केलेली आहे मंदिरामध्ये, खूप सुंदर असं. चला ना फोटो काढूया आपण.
कुठं थांबलोय? छान दिसतंय ना हे कपाळाला. तर आता सगळ्या उरकलो आम्ही आणि प्रदक्षिणा वगैरे पूर्ण करून निघतोय. तर आता हे पहा तुम्हाला दर्शन. तर आता आम्ही बसलो आहोत पुणे तुळजापुर करून सोलापूरला आणि ती आहे स्लीपर कोच. अशा पद्धतीने हा स्लीपर कोच आहे आणि लोळतोय बऱ्यापैकी. गरमी तर आहे. असं वाटलं होतं शिवशाही वगैरे मिळेल, शिवाई वगैरे, पण ती काही मिळाली नाही. म्हटलं चला जाऊ द्या, आता आपण जाऊया. आता सोलापूरमधून अक्कलकोट गाडी पकडावी लागेल. तो ओके, आता सोलापूरमध्ये पोहोचलो. सोलापूरमधून आता अक्कलकोट बसलो गाडीमध्ये. तर चला. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करत पुन्हा एकदा माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Jayshree Bhise Fresh channel, नवा दिवस नवी सुरुवात. तर जस्ट आता आम्ही पोहोचलो आहोत अक्कलकोटमध्ये. त्यानंतर आम्ही इथे भक्ती निवासलाच ही रूम घेतलेली आहे. तर ही रूम खूप छान पद्धतीने आहे, स्वच्छता मस्त आहे. आणि त्यानंतर इकडे असे पडदे, आता हे बेडशीट वगैरे ते संध्याकाळी देते ना आमच्यासाठी. आणि तर अशी खूप छान सोय आहे आणि वॉशरूम वगैरे खूप क्लिनिंग वगैरे. तर चार्जेस पण आहेत त्यांचे त्या पद्धतीने, असं नाही आहे. कारण आता रूम क्लिनिंग वगैरे एवढे सगळे काय म्हणतो आपण कामगार ठेवायचे, तर सगळ्या पद्धतीने तसं घेतले पण पाहिजे चार्जेस आता. तर असं आहे एकंदरीत. आणि आता आम्ही म्हणजे आंघोळ वगैरे करून फ्रेश झालो आणि आता जाणार आहोत दर्शनाला. तर संध्याकाळचे वाजलेले आहेत आता सहा आणि आता मस्त आरतीची वेळ वगैरे झाली असेल कदाचित सहाची. तर कदाचित आता बघू, आता जातोय. आता पहिल्यांदा आम्ही चहा वगैरे पिणार आहोत आणि मग जाण्याचा विचार करतो. तर पण खूप छान वाटलं. इतकं कसं तरी झालेलं होतं घामाने, गरमी खूप आहे. त्यात इकडे थोडं पाऊस पण झालेला आहे तुळजापुर वगैरे ह्या भागामध्ये, सोलापूरमध्ये. तर असं. आणि ह्या तुळजापूरमध्ये अशा प्रकारच्या बांगड्या घातल्यात, तर कशा वाटतात सांगा, कारण मी खूप लहानपणी घातलेल्या आणि त्यावर आत्ताच घातल्या ह्या. तर ती एक तुळजापूरच्या बांगड्यांची ओळखच आहे. तर असं एकंदरीत. तर आता आम्ही निघतोय, चला भेटूया आपण मंदिरामध्ये. चला आता जातोय आपण मंदिरामध्ये. तिकडे पण घेऊ की, चला. कुठं इथे घ्यायचं? चला.
श्री स्वामी समर्थ.
दोनशे फूट सव्वा आठ इंचापर्यंत होते. आणि एकोणीसशे बासष्ट रोजी स्वामींचरणी दोन वर्षापासून हा सह्याद्री कलाकार म्हणून सन्माननीय असं व्यक्तिमत्व सन्माननीय शाहीर रमण चौधरी यांचा हा सांस्कृतिक.